पैठण येथे राष्ट्रवादी काँग्रेसची आढावा बैठक व वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा संपन्न. पैठणचे माजी आमदार श्री संजयभाऊ वाकचौरे साहेब यांच्या वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त नागरी सत्कार व जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक संदर्भात पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष पदाधिकारी व कार्यकर्ते यांची महत्त्वाची बैठक आज दिनांक एक जून रोजी वाकचौरे मंगल कार्यालय, पिंपळवाडी येथे अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत पार पडली. महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस श्री विलास लवांडे, भोकरदनचे माजी आमदार श्री चंद्रकांत दानवे साहेब, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष श्री पांडुरंग पाटील तांगडे, कार्याध्यक्ष श्री विश्वजित चव्हाण, सय्यद इलियास किरमानी, युवक जिल्हाध्यक्ष श्री अतुल गावंडे, राष्ट्रवादीचे नेते शफी शेठ, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण या सर्वांनी माजी आमदार श्री संजय भाऊ वाकचौरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन पक्षाच्या आढावा बैठकीत भाषणे करून मार्गदर्शन केले. याप्रसंगी श्री हरिश्चंद्र पाटील लघाने, गोविंद तात्या शिंदे, लतीफ कुरेशी, उमेश पंडुरे, विशाल भैया वाकचौरे, विलास भैया शेळके, उदयसिंह तवार, राजू शेख, आप्पासाहेब खंडागळे, माऊली कागदे, कल्याण मंत्री शिवाजी घोडके, मोहन नजन, कौसर पटेल, एकनाथ बेळगे, कैलास वाकचौरे, बाबासाहेब बोडखे, राजूभाई शेख, भीमराव धनावडे, सय्यद अक्रमभाई, बंडूभाऊ कागदे, शेषनारायण दसपुते, भाऊसाहेब पाटील पिवळ असे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्येष्ठ नेते विनोद तोष्णीवाल यांनी केले. प्रतिनिधी मनोज तापकिरे, बुलंद आवाज, पैठण.
असतील, एबी फॉर्म असतील, जिल्हा परिषद पंचायत समिती आम्ही कोरेच्या कोरे साहेबांकडे तुमच्याकडे देऊन टाकू आणि तो तुमच्या लेवलला तुम्ही निर्णय घ्यायचा. इथे कोणी त्याच्यामध्ये काही आडकाठी करायला तयार नाही की बा याला नका देऊ, त्याला नका देऊ, अजिबात काही होणार नाही. आपण आपापल्या भागात तयारी करा. परंतु मला असं वाटतं की ज्याची ऐपत आहे, ज्याची कुवत आहे, निवडणुका आता कशा होतात आणि त्या ठिकाणी त्याला निवडून यायची शाश्वती आहे का? आपण महाविकास आघाडीचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. महाविकास आघाडीतून जर संधी मिळाली, त्यांनी जर ऐकलं तर ठीक आहे, परंतु जर महाविकास आघाडी या ठिकाणी त्या पद्धतीने आपल्याला मान सन्मान पूर्वक या ठिकाणी जर संधी मिळाली ना, जर विधानसभेसारखं होत असेल तर निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवारांचा पक्ष हा सोमवार या ठिकाणी जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लढणार आहे, एवढं मात्र तुम्हाला या ठिकाणी सांगून ठेवतो. आणि त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी जिल्ह्याभरामध्ये काम चालू केलेलं आहे. तर पुन्हा तुम्हाला अशा पद्धतीचं आपण मला असं वाटतं की मी सगळ्या पक्षाच्या वतीने आपली जाहीर माफी मागतो. आपल्याला पैठण विधानसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी संधी देता आली नाही. आता त्या तुमच्यावर अन्याय झाला तसं माझ्यावर अन्याय झाला सांगितलं आमच्या मित्राला, परंतु हरकत नाही, अन्याय झाला म्हणून थांबायचं नसतं आणि काम करायचं. एकच तिकीट दिलं खरं आहे. आम्ही त्यांना म्हणलं होतं की पहिला नंबर एकला पैठण, नंबर दोनला गंगापूर, आणि जर त्याच्यात काही बदल झाला तर नंबर तीनला आपण सोयगाव सिल्लोड मागितलं होतं.
आणि शहरामध्ये आम्ही दोन मतदारसंघाची मागणी केली होती, तर आम्हाला किमान नाही झालं तरी ग्रामीणमध्ये दोन आणि शहरामध्ये एक मतदारसंघ द्या. परंतु दुर्दैवाने ते तसं झालं नाही. वरच्या पातळीवरती अडचणी आल्या आणि एकच तिकीट.
डॉक्टर गुलजार पठाण, रोहित तात्या, उमेश पंडुरे, कल्याण फुकेले, ललित कुरेशी, अप्पा दादा, त्यानंतर कौशल पटेल, आमचे मित्र इलियास किरमणी साहेब मुद्दाम आलेले, आता ते प्रदेश त्यांना फार मोठी जबाबदारी मिळणार आहे असे आमचे किरमणी साहेब, आमचे दिल्लीवरून आलेले तुमचे मित्र, त्यानंतर धनपैचा आमचे ज्येष्ठ नेते आणि जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माननीय लगान काका, आदरणीय विनोद भाऊ, लतीफभाई कुरेशी, विलासभाई शेळके, विकास सिसोदे, एकनाथराव बेडगे, महेशराव जोशी, युवराज चावरे, आमचे नारळे, आमचे फुलगोडक्याचे लतीफभाई, सर्व आदरणीय उमेश पंडुरे, सर्व कौशल पटेल, सर्व आदरणीय लालखोर मंडळी, आज जरी वाढदिवस असला तर आपलं पहिलंच आपण ठरवलं होतं वाढदिवस वाढदिवस वगैरे काहीच नाही. आज आपली पक्षाची मीटिंग महत्वाची, आपल्याला पक्ष महत्वाचा आहे. सत्कार बित्कार याच्यापेक्षा आपल्याला आपल्या भविष्याचं वाटचाल करणं गरजेचं आहे. डॉक्टर घरी गेल्यावर बोलता येईल तुम्हाला, आता जर थोडंसं ऐका तर आपल्याला ही थोडस जरी आपण हे केलं, लवंड्या साहेब सांगायला मागच्या वेळेस सांगायला हरकत नाही, आमच्याकडे थोडीशी बेशिस्त आहे. आमच्या थोड्याशा बेशिस्तीमुळे आमचे तीन जिल्हा परिषद मेंबर शंभर शंभर मताच्या आत. आमचा माझा नाही म्हणालो तर मी नव्वदला मी वयाच्या अठरा एकोणीसशे वर्षापासून या क्षेत्रात, आमचे आजोबा होते, आमचे काका होते, वडील होते, आम्ही आहोत. आम्ही जरी असलो पण फार अतिशय मेहनतीने आम्ही हे तयार केलेले. आणि आता पुढं आपल्याला जरा पुढे जायचं असेल, तुम्हाला उद्या पक्षाचं तिकीट मिळालं तर फक्त आपण विचार विनिमय करून ठरवू, आणि एकदा काही विचार विनिमय करून ठरल्यावर त्या चौकटीच्या बाहेर जायचं. आमचे लोक मागच्या वेळेस चौकटीच्या बाहेर गेले, ऐकलं नाही. हा एक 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 तर ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये गेला. मला तो दोन दिवस आधी म्हणाला की आता तुम्हाला दान घेऊन दोन चार हजार नोटांची निवडून शंभर मतांचा. दुसरा म्हणे मी निवडूनच येऊ शकत नाही, समोर लय.